श्रीखंडपुरी, रेशमी गुढी, निंबाचे पान, आपणास नव वर्ष जावो छान. आमच्या ढेंगळे परिवारातर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, आनंदाचे, भरभराटीचे आणि निरोगी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, मी दिव्या पूजा नितीन ढेंगळे. आज गुढीपाडवा. याच दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार संपूर्ण वर्षात साडेतीन मुहूर्त असतात. या मुहूर्तांपैकी गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण का आणि कसा साजरा करतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढील काळात बघायला मिळतील. मित्रांनो, गुढीपाडवा दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे, ज्यात गुढी म्हणजे विजयध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा. हिंदू धर्मशास्त्र असे मानते की गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ज्याच्या घरासमोर गुढी असते त्या घराचे वैभव, सुख, शांती, समृद्धी वाढते. गुढीपाडव्याबाबत वेगवेगळ्या रंजक कथा आहेत. आजच्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हणतात. गुढी उभारण्याची सुरुवात महाभारत काळापासून झाली. उपरिचर नावाचा राजा होता. त्याला इंद्रदेवाने एक वेळूची काठी दिली. या इंद्रदेवाचा आदर करावा म्हणून या राजाने या काठीला उभारून, वस्त्र लावून, फुलांनी हारांनी सजवून पूजा करण्यास सुरुवात केली आणि या दिवसापासून हा सणाला सुरुवात झाली. प्रभू श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि जेव्हा प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परतले तेव्हा अयोध्येतील लोकांनी घरोघरी तोरण बांधून, गुढ्या उभारून प्रभू श्रीराम यांचे स्वागत केले. प्रभू श्रीरामांनी सर्व संकटांवर जो विजय मिळवला त्याचे प्रतीक म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढीपाडव्याची परंपरा प्रचलित आहे. संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत चोखामेळा या सर्वांच्या लेखनात गुढीचा उल्लेख आढळतो. संत चोखोबाई त्यांच्या अभंगात म्हणतात की, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे उंच वेळूची काठी, आंब्याचा डहाळा, कडुलिंबाचा पाला, दोन कलश, साखरगाठी, कोरी वस्त्र, रेशमी साडी, फुलांच्या माळा, रांगोळी, विड्याचे पान, सुपारी, निरंजन, अगरबत्ती, धूप, कापूर, हळदी कुंकू, आरतीचे ताट व इतर गोष्टींचा समावेश होतो.
गुढीला वापरण्यात येणारे साहित्य अनेक अर्थ दर्शवितात, तस जसे की कलश विपुलता, आध्यात्मिक आणि शुद्धतेचे प्रतीक, कडुनिंबाचा पाला आरोग्याचे प्रतीक, पुष्पहार मांगल्याचे प्रतीक, साखरगाठी गोडव्याचे प्रतीक, जरीची साडी वैभवाचे प्रतीक, वेळूची काठी सामर्थ्याचे प्रतीक, सुपारी संकल्पाचे प्रतीक, हळदी कुंकू सौभाग्याचे प्रतीक, श्रीफळ सिद्धीचे प्रतीक, पाट स्थैर्याचे प्रतीक. अशा सर्व साहित्याने गुढी उभी करून तिची मनोभावे पूजा केली जाते. गुढीला श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखविला जातो आणि ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ब्रह्म ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, या वर्षात माझ्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे, अशी प्रार्थना केली जाते आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणून गुढीला नमस्कार केला जातो. गुढी उभारण्यामागचे कारणे वेगवेगळे सांगितलेले असले तरी आनंद साजरा करणे हेच मुख्य भावना गुढी उभारण्यामागे आहे. गुढीपाडव्या निमित्ताने हिंदू संस्कृतीची झलक दाखवणाऱ्या मिरवणूक काढल्या जातात. त्यात पारंपरिक वाद्य वाजवले जातात, ध्वज फडकवला जातो. महिला, पुरुष, मुले पारंपरिक पोशाखात मिरवणुकीत सहभागी होतात. तर या गुढीपाडव्याच्या दिनी आपणही हर्षाची गुढी उभारावी, ज्ञानाची गुढी उभारावी, यशाची गुढी उभारावी, रामराज्याची गुढी उभारावी, भक्तीची गुढी उभारावी, भावार्थाची गुढी उभारावी, स्वा स्वानंदाची गुढी उभारावी, सहकार्याची गुढी उभारावी आणि प्रेमाची गुढी उभारावी. गुढीला सर्व जीव व प्रकृतीसाठी मंगल कामना करावी. उंच गुढीप्रमाणे तुमची प्रगतीही फार उंच उंच होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.